आज बनवूयात डाळ पालकचा रस्सा. तर त्यासाठी इथे एक पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साधारण एक वाटी तुरीची डाळ आहे आणि दोन दोन ते तीन टोमॅटो. तर आता आपल्याला ही पालक आणि टोमॅटो बारीक चिरून डाळीसोबत कुकरमध्ये साधारण चार शिट्ट्यांवर शिजवून घ्यायचं आहे. तर आपली डाळ आणि पालक इथे शिजून तयार आहे. आता आपण याला मॅशरने किंवा पळीने व्यवस्थित कुस्करून घेऊया. तर इथे आपण डाळ पालक व्यवस्थित घोटून एकजीव केलेलं आहे आणि आपण याला फोडणी देणार आहोत. ते एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे आणि दोन्ही चांगलं तडतडल्यावर साधारण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. इथे एक दीड चमचा घरगुती मसाला, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि लगेच डाळीचा तडका देऊया. त्याला मिसळून घेऊया. तर इथे आपण तुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळही वापरू शकतो. खायला अतिशय चविष्ट, भाकरीसोबत, पोळी, भातासोबत तर अतिशय उत्तम लागते. लोहाने अतिशय युक्त अशी पालकची भाजी अवश्य करून पहा. आता ह्याला आपण एक उकळी येऊ देऊया आणि मग काढून घेऊया. आहा हा, काय सुंदर सुगंध येतो याचा. तरी रेसिपी आपण जरूर करून पहा आणि आपल्या चॅनल म्हणजे मधुस किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.